नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग पंचावन्नवा. युद्धाचा नववा दिवस उजाडला. विजयाचं पारडं कोणाच्या बाजूला झुकलेलं आहे हे सांगणं फार कठीण होतं. दुर्योधनाचं कितीतरी सैन्य मारलं गेलं होतं. रोजच्या युद्धात त्याचे अनेक भाऊ मृत्युमुखी पडत होते. भीमानं त्यांना मारायचा सपाटाच लावला होता. भावांच्या मृत्यूनं व्यथित झालेल्या दुर्योधनानं पुन्हा एकदा पितामहांना दोष द्यायला सुरुवात केली. युद्ध सुरू होण्यापूर्वी सकाळीच सहोदर बंधू दुःशासनासह पितामहांच्या शिबिरात जाऊन दुर्योधन म्हणाला, तुमच्या मनात काय आहे ते तरी सांगून टाका. कुरुसिंहासनाच्या रक्षणासाठी मी कटिबद्ध आहे या तुमच्या प्रतिज्ञेचा तुम्हाला विसर पडला आहे म्हणायचं की ती प्रतिज्ञाच खोटी आहे म्हणायचं? माझ्या त्या प्रतिज्ञेची आठवण तू मला करून देऊ नकोस. मी त्या प्रतिज्ञेला बांधला गेलो नसतो तर कदाचित हा अनर्थ मला पाहावा लागलाच नसता. तरीही तुझ्यासाठी मी एवढं करत असतानाही माझ्यावर तुझा विश्वास नाही. मी मेल्याशिवाय तुझी खात्री होणार नसेल तर तसंच होऊ दे, पण प्राण गेला तरी पांडवांवर मी शस्त्र धरणार नाही. पितामह शांतपणे म्हणाले, बंधो दुःशासन, आदल्या दिवशी दाखवलेल्या पराक्रमानं उत्तेजित झालेल्या दुर्योधन दुःशासनाला उद्देशून ओरडला, आता आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे. किरमीर आणि बकासूर यांचा मोठा भाऊ अलंबुश आणि अभिमन्यू यांच्यातील अटीतटीच्या युद्धानं नवव्या दिवसाला सुरुवात झाली. आदल्या दिवशी बंधू इरावत याला ठार करणाऱ्या अलंबुशावर अभिमन्यू असा काही तुटून पडला की अलंबुशाला युद्धभूमीतून पळ काढावा लागला. त्याचवेळी सात्यकी आणि अश्वत्थामा, द्रोणाचार्य आणि अर्जुन यांच्यात द्वंद्व युद्ध सुरू झाली. अलंबुशाला पळवून लावणाऱ्या अभिमन्यूनं कौरव सेनेला इतकं संत्रस्त करून सोडलं की अनेक महारथी वीरांना सोबत घेऊन स्वतः पितामहांनी त्याला घेरलं. दुर्योधनाच्या दुरुत्तरांनी दाखवलेल्या पितामहांनी दुःशासनाच्या मदतीनं पांडव सेनेचा संहार आरंभला. भीष्मांनी धारण केलेलं ते उग्र रूप पाहून कृष्णानं आज पुन्हा एकदा अर्जुनाला त्यांच्यासमोर उभं केलं, परंतु त्यांना निशस्त्र करण्यापलीकडे अर्जुन काहीच करू शकला नाही.
भीमानं भगदत्त आणि श्रुतायू यांच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या गजसेनेचा पूर्ण पराभव केला. त्याचवेळी भीष्मांनी पांडवसेनेचा चालवलेला तो प्रचंड संहार पाहून अस्वस्थ झालेला कृष्ण अर्जुनाची कान उघडणी करू लागला. तो म्हणाला, आजही तुझ्या कीर्तीला साजेसा लढत नाहीयेस तू. तुझ्या भावांनी भोगलेली दुःख, द्रौपदीचे झालेले अपमान तुला आठवतात की नाही? का म्हणून तू या म्हाताऱ्याला ठार करत नाहीस? अरे त्याला ठार केलंस तर विजय तुझाच आहे, पण पितामह म्हणून त्याची गय करणार असशील तर मलाच शस्त्र हाती घ्यावं लागेल. आणि असं म्हणून कृष्ण पुन्हा एकदा एका मोडलेल्या रथाचं चक्र हातात घेऊन भीष्मांवर चालून गेला. परंतु त्याला अडवायला अर्जुनच पुन्हा धावून गेला. तू फक्त सारथ्य कर, युद्धाचं माझ्यावर सोड, म्हणून त्यानं कृष्णाची विनवणी केली. तेव्हा कुठं कृष्णाचं समाधान झालं. तोवर सूर्यास्त झाल्यानं नवव्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबवावं लागलं. मात्र आजच्या युद्धात पांडवांना पुन्हा एकदा प्रचंड सेना संहार पाहावा लागला. अश्वावर स्वार होऊन अरिष्टनेमी वायुवेगानं निघाला. पितामहांच्या पतनाची वार्ता केव्हा एकदा अंगराजाला सांगेन असं त्याला झालं होतं. ठिकठिकाणी पडलेले बाणांचे खच, रक्तामासांचा कुचलेला चिखल, तुटलेली मस्तक, रक्तमासावर ताव मारणारी कोल्ही, कुत्री, घारी, गिधाड यातून मार्ग काढत तो कर्णाचं शिबिर जवळ करत होता. सूर्यास्ताला अजून अवकाश असला तरी आजच युद्ध तिथंच थांबल्यासारखं झालं होतं. पितामह पडतात सूर्योदयापासून सुरू असलेले रणवाद्यांचे दणदणाट आणि शंखभेरींचे निनाद विरल्याप्रमाणे थंड झाले होते. ते वृत्त कळताच दोन्ही पक्षातले योद्धे तत्काळ शस्त्र खाली ठेवून महारथी वीराच्या अंत्यदर्शनासाठी गोळा झाले होते. कर्णाचं शिबिर जवळ येताच घाईघाईनं घोड्यावरून उतरून कर्णाला सामोरा येत अरिष्टनेमी म्हणाला, दुःखद वार्ता घेऊन आलो आहे अंगराज. पितामह पडले. धनुष्याच्या प्रत्यंचेवर फिरत असलेला कर्णाचा हात जागीच थमकला. म्हणजे म्हणजे अर्जुन ठार झाला की काय? पण त्यांनी तर पांडवांवर शस्त्र धरणार नाही म्हणून निक्षून सांगितलं आहे. आणि तसं घडलं असतं तर अरिष्टनेमीनं तेच वृत्त अगोदर सांगितलं असतं. रोज दहा सहस्त्र योद्धे ठार करून त्यांचं बळ कमी करीन या त्यांच्या शब्दावर विसंबून दुर्योधन रोज आपल्या सहस्त्रावधी सैन्यांचा बळी देतो आहे. खरं तर त्याच वेळी त्यांना सेनापती पदावरून दूर केलं असतं तर एवढा विनाश पाहावाच लागला नसता. पण पण दुर्योधनाचा विचार वेगळाच.
ते असाच पांडवसेनेचा निपात करत राहिले तर कदाचित अजूनही कार्यभाग साधेल असंच त्याला वाटत राहिलं. शिवाय अर्जुन पितामहांवर शस्त्र धरायला उत्साह पावणार नाही ही अटकळ त्यांना बांधली होतीच. ती खरी ठरली असती तरी ज्यांच्यावर त्यांना एवढा विश्वास टाकला त्यांनी प्रतारणेखेरीज त्याला काहीच दिलं नाही. पितामह भीष्मांनी काय किंवा आचार्य द्रोणांनी काय, एकाही पांडुपुत्राला पराभूत केल्याचं कानावर आलं नाही. काय काय घडलं ते सगळं सविस्तर सांग अरिष्टनेमी, कर्ण म्हणाला. पितामहांच्या वधासाठी कृष्ण शिखंडीची मदत घेणार असल्याची वार्ता गुप्तचरांनी आणली होती हे तुलाही माहीत आहेच. म्हणूनच आजही युवराजानं पितामहांच्या रक्षणाची पूर्ण काळजी घेतली होती. कोणत्याही परिस्थितीत आपला रथ शिखंडी समोर येणार नाही यासाठी त्यांचा सारथी सतर्क असणार होता. आणि एवढं करून कृष्णार्जुनांच्या मदतीसाठी तो समोर आलाच तर पितामहांच्या संरक्षणासाठी कित्येक कुरुयोद्धे सज्ज असणार होते. पितामहांचा निश्चय माहीत असल्यानं धृष्टद्युम्नानं शिखंडीला अग्रभागी ठेवून पितामहांवर निकराचा हल्ला चढवला. आज कधी नाही एवढा अर्जुनही फारच आक्रमक होता. त्यानंच शिखंडीला पूर्ण संरक्षण देऊन त्याच्या पाठीमागून पितामहांवर जलाल बाण चालवले. शिखंडीच्या धनुष्यातून सुटलेल्या एका पाठोपाठ एक अशा कित्येक जलाल अशा नाराचा बाणांनी त्याचं कवच छिन्न भिन्न झालं. सर्व शरीर घायाळ होऊन रक्ताच्या धारा वाहू लागल्या. संतप्त डोळ्यांनी त्याने शिखंडीकडे पाहिलं, परंतु आत्मरक्षणासाठी सुद्धा त्याच्यावर बाण टाकला नाही. पितामहांची ती असहाय्य स्थिती हेरून अर्जुनानं तात्काळ बाणांचा वर्षाव सुरू केला. शेजारी उभं राहून लढणारा दुःशासनही अर्जुनाला थांबवू शकला नाही. अर्जुनाचं निवारण करण्यासाठी त्यानं एक भला मोठा लांब पल्ल्याचा भाला फेकला, परंतु अर्जुनाच्या एका बाणानं त्याचे तीन तुकडे झाले. रथावरून खाली उतरून पितामहांनी खड्ग धारण केलं. ते ढाल हाती घेतात न घेतात तोच एक शक्तिशाली असा भल्ल बाण टाकून अर्जुनानं तिचे तुकडे केले. त्यानंतर त्यांच्या हातातलं खड्गही त्यानं दूर उडवून लावलं. अशा प्रकारे वीरथ आणि निशस्त्र करून आणि प्राणांतिक वेदना देणारे कित्येक नाराच बाण टाकून अर्जुनानं त्यांना घायाळ केलं.
सकाळपासून सूर्य असलेलं ते युद्ध आज सूर्य अस्ताचलाकडे निघाला तरी थांबण्याचं चिन्ह दिसेना. परंतु पितामह पडल्याचं वृत्त कळताच ते सूर्यास्तापूर्वीच थांबलं. आता सर्व योद्धे त्यांच्या भोवती गोळा झाले आहेत. पितामहांच्या शरीरावर बोटभरही जागा अशी राहिलेली नाही की जिथं बाण रुतलेला नाही. ते शरशय्येवरच पहुडले आहेत असंच का म्हणण्यास? तशाही स्थितीत दुर्योधनाला ते म्हणाले, पुत्र दुर्योधन, ऐक माझं. माझ्या अंताबरोबर या कुलनाशक युद्धाचाही अंत होऊ दे. मी सांगितलं तर अजूनही युधिष्ठिर माझं ऐकेल. भीम आणि अर्जुन त्याच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. माझ्या पश्चात तू आक्रोश करून संधीची याचना केलीस तरी ते शक्य नाही. मग त्यावर दुर्योधन काय म्हणाला? उपदेशाचे ते बोल ऐकायला युवराज तिथं थांबलाच नाही. आता ते शक्य नाही एवढंच सांगून तो आपल्या सैन्यातील योद्ध्यांना भेटण्यासाठी तातडीनं निघून गेला. त्यानंतर मीही तिथं थांबलो नाही. ही वार्ता तुला सांगण्यासाठी तसाच निघून आलो अंगराज. अंगराज, आता सारी भिस्त तुझ्यावरच आहे. पितामह पडले तेव्हा सर्वत्र मोठाच हाहाकार झाला. आपल्या सेनेचा धीर खचला. कित्येक सैनिक वाट दिसेल तिकडे पळत सुटले. कित्येक सैनिक कर्णाला बोलवा, कर्णाला बोलवा, आता तोच आमचं रक्षण करील, तोच आमचं नेतृत्व करील म्हणून ओरडू लागले. रानरड्यांच्या आतड्यापासून तयार केलेली ती चिवट आणि टणक प्रत्यंचा आपल्या विजय धनुष्यावर चढवत कर्ण म्हणाला, अर्जुना, आता तू माझ्या हातून जिवंत सुटणार नाहीस. दोन्ही सैन्यातील सर्व प्रमुख योद्धे त्यांच्या दर्शनासाठी येऊन गेले खरे, परंतु कोणाला तरी शोधत असल्याप्रमाणे त्यांचे डोळे सारखे भिरभिरत होते. महाराजा, अरिष्ट नेहमी हाडाचा गुप्तचर आहे. प्रत्येक गोष्टीकडे गुप्तचराच्या डोळ्यांनीच पाहतो तो. जो सुतपुत्र कर्ण त्यांना डोळ्यासमोरही नकोसा वाटत असे, त्याला तर ते या अखेरच्या क्षणी शोधत नसतील. ते कोणालाही शोधत असोत, मला मात्र त्यांना भेटलंच पाहिजे. कातर वेळचा अंधकार रणभूमीवर पसरला. भगभगत्या पलित्यांच्या उजेडात शिबिरातले व्यवहार सुरू झाले. प्रेतांचे खच, सर्वत्र माजलेला रक्तामासांचा चिखल, वेदनांनी बिव्हळणारे मरणासन्न सैनिक, मोडके रथ, रथांचे तुटलेले दोर, मेलेले अश्व, हत्तींची प्रचंड धुळ, त्यावर मात करणारी आणि ताव मारणारी कोल्ही कुत्री.
या साऱ्यातून वाट काढत कर्ण पुढे निघाला. विषारी बाण लागून मेलेल्या सैनिकांचं मांस खाल्ल्यामुळे ठिकठिकाणी कितीतरी कोल्ही कुत्री मरून पडली होती. कुजलेल्या मांसाचा उग्र दर्प अधिक तीव्र होऊन नाकात शिरू लागला. मनापासून लढायचं नव्हतं तर पितामहांनी सेनापतीपद स्वीकारलं तरी कशासाठी? दुर्योधनाचा हेतू स्पष्ट असला तरी पितामहांचा हेतू कधीच स्पष्ट झाला नाही. त्यांनी ठरवलं असतं तर ते निश्चितपणे युद्ध टाळू शकले असते, परंतु तो प्रयत्न न करता ते स्वतः सेनापती म्हणून युद्धाला उभे राहिले. हे त्यांनी जाणून केलं की पांडवांच्या रक्षणासाठी आत्माहुतीशिवाय दुसरा कुठलाच पर्याय त्यांच्या पुढे उरला नव्हता. त्यासाठीच त्यांनी कर्णाला युद्धभूमीपासून दूर ठेवलं की त्यांनाही कर्णाचं जन्मरहस्य माहीत आहे. परंतु कर्णाचा अव्हेर करून एवढा संहार टळणार होता थोडाच. आज न उद्या कर्ण रणभूमीत उतरणार आहे हे का त्यांना माहीत नव्हतं? कर्णाला रणभूमीपासून दूर ठेवण्याचा तो अयशस्वी प्रयत्न करून त्यांनी काय मिळवलं? अनेक प्रश्न कृष्ण सर्पाप्रमाणे फडा काढून समोर उभे राहत होते, पण एकाही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळत नव्हतं आणि कदाचित मिळणारही नव्हतं. युद्ध, निर्णायक युद्ध हेच सर्व प्रश्नांवरील निर्णायक उत्तर ठरणार आहे हे मात्र निश्चित. उघड्या मैदानावर तयार केलेल्या मृत्यूशय्येवर पितामह पहुडले होते. वाऱ्यावर फरफरणाऱ्या पलित्यांचा उजेड सर्वत्र पसरला होता. आसपास कोणी दिसत नव्हतं. कर्णाला वाटलं कदाचित त्यांना पूर्ण एकांत हवा असेल, त्यासाठी त्यांनीच सैनिकांना दूर जायला सांगितलं असेल. त्या शांततेचा भंग होऊ न देता कर्ण अश्वावरून खाली उतरला. पितामह डोळे बंद करून पडले होते. बाणांच्या जखमांनी अंगाची चाळण झाली होती. ठिकठिकाणी झालेल्या जखमातून रक्त साकळलं होतं. त्यांच्या जगजर्जर चेहऱ्यावर दुःखाची छाया जाणवत असली तरी वेदनेचा अंशही दिसत नव्हता. पावलांची चाहूल लागताच त्यांचे डोळे किलकिले झाले. तत्क्षणी त्यांच्या समोर जाऊन कर्ण हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, हे कुरुश्रेष्ठ, निरपराध असूनही जो नेहमी आपल्या डोळ्यात सलत असे, ज्याचा आपण सतत तिरस्कारच केला, तो मी राधेय कर्ण आपणास अभिवादन करतो आहे.
पितामहाने खाडकन डोळे उघडले. खरंच ज्याला अर्धरथी म्हणून हिणवलं, वेळोवेळी ज्याचा सकारण वा अकारण अपमान केला, तो महारथी वीर हात जोडून त्यांच्या समोर उभा होता. मित्र कर्तव्यासाठी यकश्चित बाणासारखं आयुष्य झोकून द्यायला निघालेला, परंतु कर्तव्याच्या ऐन क्षणी प्रतिज्ञाबद्ध होऊन युद्धभूमीपासून परांगमुख झालेला एक स्वाभिमानी वीर या अंतसमयी त्यांच्या भेटीला आला होता. पितामहांच्या चेहऱ्यावर आनंदाची छटा पसरली. याच क्षणाची वाट पाहत असल्याप्रमाणे त्यांच्या वृद्ध डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. राधेय नव्हे, राधेय नव्हे कौंतेय, महारथी कर्ण, ये ये असा जवळ ये मुला. आपला वृद्ध हात अधीरपणे कर्णाच्या मस्तकावर ठेवत पितामह पुढे म्हणाले, माझ्या मनात माझ्या मनात तुझ्याविषयी कधीच तिरस्कार नव्हता. मला तुझा अपमान करावा लागला याची कारणं फार वेगळी आहेत मुला. अर्जुनाला तुल्यबळ ठरेल असा योद्धा फक्त तूच आहेस, आणि आणि तेच माझ्या काळजीचं खरं कारण आहे. तुला तुला युद्धभूमीपासून दूर ठेवायचं तर तुझा अपमान करणं मला भागच होतं. तू राधेय नाहीस, कौंतेय आहेस. तू तू माझ्या पांडू राजाचा ज्येष्ठ पुत्र आहेस. मला ते माहीत आहे पितामह. पितामहांच्या शुभ्र भिवया उंचावल्या. ते फारच आश्चर्यचकित झालेले दिसत होते. मी जन्मानं कौंतेय आहे हे मला कृष्णानं सांगितलं आहे पितामह. आणि आणि तरीही तू? हो, मी जन्मानं कोणीही असलो तरी जगाच्या दृष्टीनं मी सुतपुत्रच आहे. आयुष्यभर सुतपुत्र म्हणून जगलो आणि आता सुतपुत्र म्हणून मरण्यातच माझ्या आयुष्याची इति कर्तव्यता आहे पितामह.
इति कर्तव्यता, इति कर्तव्यता. पितामहांच्या स्वरात हताश विकलता होती. कर्ण पुत्रा, पुत्रा, काय झालं रे हे? ज्येष्ठ कुरु असून मी ज्या सिंहासनापासून वंचित राहिलो त्याच सिंहासनासाठी कर्तव्य म्हणून माझ्याच नातवांविरुद्ध लढायला उभा राहिलो. ज्येष्ठ कौंतेय असूनही तू तू सुद्धा सिंहासनापासून वंचित राहिलास आणि आणि आपल्याच भावांचा वैरी झालास. संधी मिळेल तेव्हा मी तुझा अपमान केलाही, ह्याबद्दल मला क्षमा कर पुत्रा, मला क्षमा कर. माझा तुझ्यावर कधीच राग नव्हता, पण पण हे वैर वाढायला तू कारणीभूत ठरलास हे माझं खरं दुःख होतं. म्हणूनच पावलो पावली मी तुझा तेजोभंग केला आणि तु, तुझ्या तुझ्यापासून पांडवांना सतत दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. पांडवांचं तुझ्याशी कधीच वैर नव्हतं, पण पण दुर्योधनाच्या चिथावणीला बळी पडून तू हे वैर वाढवत राहिलास. तू कौरव पक्षात नसतास तर दुर्योधन एवढ्या हट्टाला पेटला नसता. तुझं शौर्य असीम आहे. तू कृष्णार्जुनाच्या तोडीचा वीर आहेस. गेल्या दहा दिवसात तुला किती यातना झाल्या असतील याची कल्पना मी करू शकतो. निर्णायक युद्ध सुरू असताना तुझ्यासारखा वीर हात बांधून शांत राहू शकत नाही. ऐन युद्धभूमीवर तुझा अपमान करून तुला या युद्धापासून काही काळ दूर ठेवण्यात मी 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 यशस्वी झालो खरा, परंतु माझा हेतू पूर्णतः सफल झाला नाही. माझा हेतू लक्षात घे. अजूनही अजूनही वेळ गेलेली नाही. ऐक ऐक माझं, आपल्या भावांशी सख्य कर. माझ्यासोबतच या कुलांतक युद्धाचा शेवट होऊ दे. तू युद्धापासून परावृत्त झालास तर तर दुर्योधनालाही माघार घ्यावी लागेल.
कुरुकुलासोबतच इतरही अनेक क्षत्रिय कुलांचा सर्वनाश टळेल. तुझ्या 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 भेटीसाठी, तुला एवढं सांगण्यासाठीच मी प्राण अडवून ठेवला होता. माझ्या अंतासोबत या सर्व विनाशक युद्धाचाही अंत होऊ दे. ज्येष्ठ कौंतेय, कर्णा पुत्रा, माझी ही विनंती मान्य कर, म्हणजे मी सुखान प्राण सोडेन.